महाबोधी महाविहार बुद्ध गया हे मनुवाद्याच्या तावडीतून सोडविण्यासाठी येणाऱ्या 25 तारखेला सर्व बौद्ध उपासक, बौद्ध बांधव या सर्वांनी येणाऱ्या 25 तारखेला नांदेडला मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं. होणार ना? कारण बोधगया ही मनुवाद्याच्या ताब्यात आहे. सदर मोर्चाचं नेतृत्व भिक्खू संघ करणार आहेत. सदर मोर्चाला कोणतंही टायटल नाही, फक्त भिक्खू संघाच्या जे मीटिंग आम्ही आताच करून आलो, आमचे कानिंदे साहेब आहेत, सर आहेत, सर्व आहेत. ही महत्वाची अत्यंत सूचना. आणि मग बघा, बुद्धगया आपली चोराच्या ताब्यात आहे, आहे की नाही? मग आपल्याला मिळवायची की नाही? या थकल्यासारखं मिळवायची नाही, ताकद काढायची असं. बुद्धगया मिळवायची ना? कोणाकोणाला मिळवायची? हात वर करा. म्हणजे आपले जे बाहेरचं कोणी घुसलं नाही RSS वाले. मग मी असं बोट केल्याने सर्वांनी एकदा मिळविणे आहे म्हणायचं. मिळविणे आहे, खास मिळविणे सर्वांनी म्हणायचं. मी बोट वर केल्याने खास बुद्धगयासाठी शेर. सध्या मनुवाद्याची जळविणे आहे. जळविणे म्हणजे कळते ना? बुडाला आग लावणे कळते का? अरे बोलत जा यार. बुडाला आग लावणे म्हणजे कळते? आणि म्हणून मनुवाद्याची सध्या जळविणे आहे, साऱ्याच बौद्ध बांधवांना कळविणे आहे. आणि आमचा जीव गेला तरी चालेल, पण आता बुद्ध गया, बुद्ध गया. अरे आवाज काढा, काय मुर्दाडा तुम्ही? मिळविणे आहे ना? बुद्ध गया, बुद्ध गया. इतकं प्रॉब्लेम मध्ये आहे बुद्ध गया ताब्यात, संविधान धोक्यामध्ये आहे, मायानो माती होऊन जाईल. हे ज्या डरकाळी फोडायलो ना, हे सुद्धा हे करता येणार नाही. कारण भारतीय संविधान भाग 3, फंडामेंटल राईट, आर्टिकल 25, 26, 27, right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्य हक्क बाबासाहेबांनी दिला. म्हणजे हरिदासने हा कार्यक्रम घेतला. कराळे सर जे बोंबा मारतात ते भारतीय संविधान भाग 3 आर्टिकल 19 के इतिहासाची पाने चाळत असताना कराळे सर, संविधानाच्या अगोदर एक संविधान होतं, ज्या संविधानाचं नाव मनुस्मृती. मनुस्मृती मधली कलम 67 मध्ये सांगितलं, एकदा तिने दिवस रात्री तू वाचा दारुण्या, शिकणू जीवाय प्रापण्या छंद जघन्य प्रभोहीस. समजलं का? हो ना, मला कीर्तन करायचं आहे. हो किंवा नाही म्हणा की. समजलं का म्हणजे? समजलं का? माहित ना समजलं का? मला अजून समजलं नाही, 20 वर्ष. काहीच कळत नाही, कुठे त्यांचं नाही की. टावर असो की नसो.
आणि आरके म्हणे आरोप, आरके आपण बुद्धापेक्षा मोठे नाही. बुद्धावर आरोप झाले, बाबासाहेबांवर आरोप झाले. बाबासाहेब म्हणतात, आरके म्हणाले, आरोप करतात, अरे बुद्धावर आरोप झाले, बाबासाहेबांवर आरोप झाले, तुम्ही आम्ही आम आहात. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, अरे लोक त्या झाडाला गोट्या मारतात ज्या झाडाला फळ असतात, वांजोट्या झाडाला कोणी गोटा मारत नाही. तुम्ही फळ असलेले झाडाला जेव्हा लोक तुम्ही बदनामी करायली, म्हणजे एवढं समजायचे की साला माझं काम चांगलं आहे. गेलेल्या केची कोणीच बदनामी करत नाही हो. करते का? करते का? आणि म्हणून जेवढी बदनामी तेवढी आपल्यात एनर्जी येत असते. बरोबर आहे की नाही? मग तेवढंच जोमाने काम करते. विरोधक असलेच लोकशाही जिवंत राहते. विरोध करणारा आपल्याला असला पाहिजे. तर आपण जोमाने धम्म परिषद करू. मी थोडं विषयाकडे वळतो, कारण मेन आकर्षण असं तालुक्यात एकही गाव नाही की जिथं म्हणजे 10-20 माझे भाषण झाले नाहीत. आणि म्हणून एक छोटस 2 मिनिटात या ठिकाणी सांगून मेन आकर्षण भाषणाच्या बाबतीत आपल्या सर्वांचे लाडके सर आहेत, आपण त्यांना सर्वांना ऐकायचं आहे. मी या कार्यक्रमाचा उद्देश सांगतो मायानो. त्या कार्यक्रमाचा उद्देश जगाच्या पाठीवर धम्म, बौद्ध धम्मच असा आहे की जो माणसाला जोडण्याचं काम करतो, माणसात भेदभाव करत नाही. करतो का? बौद्ध धर्म माणसात भेदभाव करत नाही. बुद्धानी माणसात जात मानली नाही. मला एकाने विचारलं, ते कराळे सर कोण लोकाचा आहे म्हणे. मी म्हणलं माणसाच्या लोकाचा. माणसाच्या? अरे मी म्हणलं जसं हल्ल्याचा असते, जसं डुकराचा असते, जसा गाढ तसा माणसाचा. माणसामध्ये जात कशी? बुद्धाला विचारलं, तुम्ही जात मानता का? बुद्ध म्हणाले, हो, मी जात मानतो. समोरच्याला आश्चर्य वाटलं, अरे समतेचा पुरस्कार करणारे बुद्ध जात मानतात. त्यांनी आश्चर्यापोटी विचारलं, बुद्ध तुम्ही जात मानता? हो, मी जात मानतोय. कोणती? बघा, बुद्ध सुंदर समजावून सांगतात, मी हल्ल्याची जात मानतो, मी गाढवाची जात मानतो, मी घोड्याची जात मानतो, मी उंदराची जात मानतो, मी मांजराची जात मानतो, तशीच मी माणसाची जात मानतो. माणसात जाती नाही. बुद्ध म्हणतात, 100 गाढव आहेत, त्यात एक घोडा टाकला, ओळखू येईल की नाही? बोला, मुख्य ना तुम्ही. 100 गाढवा, एक घोडा टाकला, ओळखू येईल की नाही? जात वेगळी. 100 कुत्र्यात एक मांजर टाकला, ओळखू येईल की नाही? तुम्हाला तुमच्या माईची शपथ आहे, नवऱ्याची शपथ आहे, सांगा बरं कराळे सर कोण लोकांचा होते? किंमत असेल तर म्हणतो आपण जाती हे या जाती तो त्या जाती. सांगा ना, आहे कोणी माहीत आला? तू तर मावस रे.
आणि महिंद्रानं म्हणजे धम्म परिषदेचा विजय त्यालाही कळायला लागला आता. बघा, मी शेवटाकडे होतो मायानो आणि बंधूनो. अरे, हजारो वर्ष गेली, हा जातीवादी, तो जातीवादी, तो जातीवादी, हा जातीवादी. बाबासाहेब म्हणतात, 14 ऑक्टोबर 1956 ला धर्मांतर केलं, 15 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेबांचं धर्मांतर का या विषयावर भाषण झालं. एकच लाईन सांगतो, म्हणजे धम्म परिषदेचा सार कळेल. काय म्हणतात बाबासाहेब? बंधू आणि भगिनीनो, मी जातीला कटाळून धम्म स्वीकारला. ज्या लोकांनी मला गाडीतून उतरलं जातीमुळे, वरखाली कटिंग केलं नाही जातीमुळे, वडिलाला कोरेगावला भेटायला जाताना गाडीतून उतरलं जातीमुळे, पाणी प्यायला दिलं नाही जातीमुळे. अरे, त्या जातीची माती करण्यासाठी माझ्या बाबासाहेबांनी समतेचा धम्म दिला. बाबासाहेबाचं आणि बुद्धाचं नाव घेणाऱ्यानो, तुमच्यावर आरोप करतो मी शेवट माझ्या भाषणाचा. बाबासाहेब आणि बुद्धाचं नाव घेणाऱ्यानो, बाबासाहेबांनी जातीला कंटाळून बौद्ध धम्म स्वीकारला. बाबासाहेबांचा विजय असं म्हणणाऱ्यांनी धम्माची वाट लावली की नाही? आम्ही भाषणात म्हणतो, हा जातीवादी, तो मनुवादी, हा आरएसएसवादी म्हणणाऱ्यानं आज मी जाहीर आरोप करतो, खऱ्या अर्थाने जर जातीवादी कोणी असेल तर तुम्ही आणि मी, ज्यांनी आजही धम्माचं नाव घेऊन पोटजात जिवंत ठेवली. ठेवली की नाही? हिंमत तरी आहे का टाळ्या वाजवायची? मन साथ देत नाही ना, डुप्लिकेट माणसाला मन साथ कसं देईल? सुरक्षित बौद्ध उपासक म्हणायचं आणि घरात पोरी पोराचं लग्न करताना तो माझा सोयरा नव्हे, तो माझा पोटजातीचा नव्हे. खरंच तुम्हाला बाबासाहेबाचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही. 15 ऑक्टोबर 1956 ला शेवट बाबासाहेब म्हणतात, धम्म म्हणजे महासागर. महासागरात नदीचं पाणी येतं, नाल्याचं येतं, याचं येतं, त्याचं येतं, जेव्हा मिसळतं, जेव्हा एक रूप होतं, ओळखू येतं का? मायानो, धम्म तसाच आहे. एकदा धम्मात आल्यानं पोट जात शिल्लक राहत नाही, राहतो फक्त बुद्ध. मग तुम्ही बुद्ध आहात की नाही? काहीच असर पडत नाही. होय नाही? तुम्ही बुद्ध आहात की नाही? मग मायानो, एवढीच विनंती करतो, बाबासाहेब तर म्हणाले, सारा भारत बौद्धमय केव्हा होईल? आम्ही डुप्लिकेट आहोत. एवढी शपथ घ्या धम्माच्या निमित्ताने की भविष्यात माझं पोरगा असेल, पोरगी असेल, लग्नाला आल्यानंतर मी पोट जात म्हणजे विचारणार नाही. एवढाच प्रश्न विचारेल की तो बुद्धाचा आहे का माणसाच्या अवलादीचा आहे का, त्याला माझं लेकरू देईल. देणार का? हात वरी करा देणारे वाले. हे बघा, बाकीचे किती डुप्लिकेट आहेत. म्हणजे त्याला पोट जात अजूनही विसरू द्यायचे नाही. हात वरी करणार नाही. हे असे मनुवाद्याची अवलाद आपल्याला काय सांगा? दोन्हीकडे वाजवायचे, इकडे तिकडे. आपल्याला धम्म एकसम करायचा आहे की नाही? धम्म आपला भारतभर न्यायचा आहे की नाही? सारा भारत बौद्धमय करायचा आहे की नाही? तुम्ही बसा रे, बाया चालू करायचं की नाही बायांनो?
बौद्ध धर्म भारतभर न्यायचा की नाही? तुमच्या पाया पडतो मायानो. आता बंद करा, कारण सारा भारत बौद्धमय होण्या पाठीमागचा खरा अडथळा असेल, गतिरोधक असेल, तर तो पोटजात, तो कलंक आम्हाला मिटविण्यासाठी आज शपथ घ्यावा लागेल. तुम्ही घेशाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. जोरदार एकदा नारा देऊया. तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.